नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आली आहे पुन्हा एकदा Prabhat kitchen मध्ये. कारणच तसं आहे, ह्यांच्याकडे छान छान kitchen Appliances अगदी डिस्काउंट रेटमध्ये मिळत आहेत. तर काय काय मिळत आहेत ते बघण्यासाठी चला आज जाऊया आणि काय काय यांची प्राईज आहे, काय रेंज आहे, काय डिस्काउंट आहे, कुठल्या प्रोडक्टवर आहे ते चौकशी करूया. निखिल, हां, आज तू काय काय दाखवतोयस मला?
नमस्कार मॅडम.
म्हणजे तुझ्या तुझ्या शॉपमध्ये कुठल्या कुठल्या प्रोडक्टवर काय काय ऑफर चालू आहेत?
ॲक्च्युली कसं आहे, वेगवेगळ्या मॉडेलवरती सगळ्यांवरती ऑफर आहेच, पण नेमकं आपण म्हणायला गेलं की गुढीपाडवा निमित्त सगळ्यांना पजेशन भेटतात, तर घरी नवीन चिमणी पाहिजे, शेगडी पाहिजे, प्युरिफायर पाहिजे, इवन घरघंटीसुद्धा पाहिजे.
ओके. हम्म, हम्म. बरोबर. खरंच.
हे खरं कसं आहे, युजफुल वस्तू आहे.
हो.
तर प्रत्येकांवरती काय ना काय ऑफर आहेच आपल्याकडे.
ओके.
जसं चिमणी आपण बघायला गेलं एक तर सात हजारपासून स्टार्ट आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर गॅस बघायला गेले एक चार हजारपासून स्टार्ट आहे.
अच्छा.
Branded chakki आपण बघायला गेले ते पण पंधरा हजारपासून स्टार्ट आहे.
ओके.
इवन प्युरिफायर सहा हजारपासून स्टार्ट आहे.
अच्छा.
जसं मॉडेल घेतलं त्याप्रमाणे आहे त्यात.
तर आता आपण सुरुवात कुठून करूया?
अ, बघा, युनिक प्रोडक्ट बघायचं असेल तर हा एक युनिक प्रोडक्ट आहे.
अच्छा.
ॲक्च्युली चिमणी म्हणजे सांगायला आपण गेलं की काय असतो, एक तर मोशन किंवा एक तर टच ऑपरेट, पण हा थ्री इन वन आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे ह्याच्यामध्ये कसं व्हॉइस कमांड सुद्धा आहे. ते जसं व्हॉइस कमांड आपण दिलं की hello chimney,
ओके.
Hi, I am here.
Low wind,
Okay, low wind.
तर हे बघा व्हॉइस कमांडनी हे आपल्याला डायरेक्टली ओपन होऊन जातो.
हो. बरोबर. हां, हां.
हा ई हीट ऑटो क्लीन चिमणी पण आहे, म्हणजे कसं तुम्हाला प्रत्येक वेळी काढून क्लीन करायची गरज नाही.
अच्छा. गरज नाही.
याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये कसं लाईफ टाईम वॉरंटी आहे. लाईफ टाईम म्हणजे बारा वर्ष कम्प्रेहेन्सिव्ह वॉरंटी.
हम्म. हो, हो.
जसं की मोटर आहे, टच आहे, पॅनल आहे, सेन्सर आहे, सगळ्यांची बारा वर्षाची वॉरंटी आहे.
ओके. आणि व्हॉइस कमांड द्यायचा नसेल तर फक्त असं सेन्सरवर पण असतं ना?
हे बघा, हे मोशननी पण आपण ऑपरेट करू शकतो.
ओके. अच्छा.
समजा ते सुद्धा नाही करायचं आहे तर आपण ह्याला टचनी पण ऑपरेट करू शकता थ्री इन वनमध्ये.
हम्म. अच्छा, म्हणजे ती तीन वेनी करू शकतो.
हो, बेसिकली काय असतो बघा, अ, भरपूर वेळी कसं ज्यावेळी आपण कुकिंग करायला गेला, हातात कणिक असतो किंवा वाटण असतो, तर त्यावेळी टच न करता आपण मोशन करू शकता.
ओके. हां. हो, खराब असतं का? हां. मोशन करू शकतो.
जास्त बॅटर आपला जे हे, अ, म्हणजे सॉफ्ट असणार, तर मोशन करायला गेलं की ते शेगडीवरती पडतात, मग त्यावेळी व्हॉइस कमांड सुद्धा देऊ शकतात तुम्ही.
ओके. अच्छा. हो.
असतं की
ह्याच्या ह्याच्यामध्ये काय स्पेशालिटी आहे?
हा बी एल डी सी मॉडेल आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये नॉईज लेवल कमी आहे.
अच्छा, म्हणजे? ओके.
रेग्युलर चिमणीमध्ये जे नॉईज लेवल असतो फिफ्टी सिक्स डेसिबल, याच्यामध्ये फॉर्टी फाय डेसिबल जातो, म्हणजे नॉईज कमी होऊन जातो.
अच्छा. अच्छा.
याला मोशन आणि टच दोघांनी आपण ऑपरेट करू शकतात.
ओके. दोन्ही. ओके.
एकूण आठ स्पीड दिलेला आहे. आपण ऑन केलं की हा फ्लॅप ओपन होतो.
अच्छा. हम्म.
ज्यावेळी गरज असेल फ्लॅप ऑन आहे, नसेल गरज की सेम टाइमला आपण इथं बंद करू शकता डायरेक्टली.
ओके.
आणि हा पण हीट ऑटो क्लीन मॉडेल आहे.
अच्छा.
आता दुसरं कसं असतं, काही जणांना असं पण क्वेरी असतात की फ्लॅप उघडलं नाही पाहिजे, ते डोळ्यावरती येतो किंवा रिफ्लेक्शन होतो.
हम्म, बरोबर. डोळ्यावर येतो. हो.
तर हा विदाऊट फ्लॅप ओपनिंगमध्ये हे बघा, हे ओपन माउथ दिलेलं आहे पंधराशे सक्शनमध्ये.
अच्छा. ओके.
याला आपण टचनी किंवा मोशननी ऑपरेट करू शकतात.
ओके.
ऑन केलं की लो नॉईजमध्ये हे ऑपरेटिंग आहे इथं.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त हे हीट ऑटो क्लीन आहे.
आणि ह्याला क्लीन वगैरे करायचं असेल तर? अच्छा.
म्हणजे कसं आहे,
सगळं आपलं ऑइल त्याच्यामध्ये जमा.
हे ट्रे आहे, ह्याच्यामध्ये जमा होऊन जातो.
हं.
हे कसं फ्रिक्वेंटली आपल्या यूजप्रमाणे काढून आणि क्लीन करता येतो. याच्यामध्ये तुम्हाला हीट ऑटो क्लीनचं ऑप्शन द्यावं लागतं.
ओके.
ऑप्शन हीट ऑटो क्लीनचं आपण केलं की डायरेक्टली आतमध्ये जेवढा ऑइल आहे वितळून ह्याच्यामध्ये कलेक्ट होऊन जातो.
आणि मग ते आपण इझिली वॉश करू शकतो.
इझिली नळाखाली वॉश करू शकतात.
ओके. ह्याचं काय स्पेशालिटी आहे?
आता ज्यांना समजा की व्हर्टिकल नाही लावायचं आहे, या टाईपचं ट्रेडिशनल चिमणी लावायचं आहे, वूड दिसायला पाहिजे, चिमणीचा लुक असायला पाहिजे, तर त्याप्रमाणे हा चिमणी जातो तुम्हाला.
ओके. हं. हो, पूर्वी अगदी हां. हं. म्हणजे हे थोडंसं ओल्ड मॉडेल ना?
ओल्ड मॉडेल सांगू शकतात त्याप्रमाणे.
ओके. अच्छा. आणि हे हे कमर्शियल आहे का?
हा नाईन्टीचा आहे. नाही नाही, हा पण आपला घरगुतीच आहे.
ओके.
ज्यांचं ओपन किचन असतो किंवा मिडल किचन आहे, तर कसं आहे स्पेस जास्त कव्हर करायला पाहिजे, तर तसं तो नाईन्टीचा चिमणी दिलेला आहे.
अच्छा. ओके. अच्छा. ओके.
सगळं सिक्स्टीचा असतो आणि तो नाईन्टीचा दिलेला आहे.
अच्छा. अच्छा. आणि मग त्याचं ते आउटलेट बाहेर आहे? आउटपुट त्याचं बाहेर येतं.
चिमणीमध्ये कसं चिमणीमध्ये कसं आहे, टू इन वन सिस्टम असतो.
ओके.
समजा जिथं जागा नाही पाईप काढायला, तिथं आपण बफल फिल्टरसोबत कार्बन फिल्टर लावू शकता.
हां. ओके.
मग ऑइल त्याच्यामध्ये स्मोक होऊन जातो.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर तो कसं यूज अँड थ्रो करावं लागतं, म्हणजे सहा ते आठ महिने चेंज करावं लागतं.
हं. ओके.
पाईप टाकलं की तो लाईफ टाईम मेंटेनन्स फ्री होऊन जातो.
ओके.
जे पण असेल खेचून आणि बाहेर साईडला थ्रो आउट करून देतो तो.
ते सगळं बाहेर जातं. ओके. हां. आणि हे काय आहे? हे तसंच का?
आता हे एलिकाचं रेग्युलर मॉडेल आपलं.
ओके. हां.
याच्यामध्ये कसं आहे, बारा हजार तेरा हजारपासून जे बेसिक सिरीज स्टार्ट असतो, बाराशे सक्शन पॉवरमध्ये जातो.
अच्छा.
टच मोशन ऑटो क्लीन ह्याच्यामध्ये पण आपल्याला भेटणार.
अच्छा. अच्छा. हो का? हे?
हे पण व्हर्टिकल, जसं हे मागे तुम्हाला दाखवलं मी हिंडवेअरचं, तसंच सेम हा प्रेस्टीज कंपनीचा आहे.
हं, हं. तसंच. ओके.
फेबरचा असं व्हेरियंट कंपनी सगळं भेटून जाणार आपल्याकडे.
तर आता ह्याची साधारण प्राइस काय रेंजपासून चालू होते?
जसं मी आधीच तुम्हाला सांगितलं की एक सात आठ हजारपासून स्टार्ट होतो, पण ॲव्हरेज चिमणी जर आपल्याला घ्यायचं असेल की भरपूर जास्त खर्च पण नाही करायचा आहे आणि काम पण व्हायला पाहिजे, तर एक अठरा वीस हजारचे ॲव्हरेज आपण पकडून चला, त्याच्यामध्ये प्रॉपर येणार.
हां. चालू होते. हं. बरोबर. पकडून चालेल. आणि इयरली मेंटेनन्स काय असतो?
बघा, चिमणीमध्ये जर सांगायला गेलं आपण तर मेंटेनन्स काहीच नसतं जर आपण टायमावरती क्लीन केलं तर.
अच्छा. ओके.
कसं आहे, आपण पाईप जर समज टाकला तर पाईपमध्ये कसं आहे की आतमध्ये काही राहतच नाही.
हं. जसं हा ना तसं. हं.
हो, आउटपुट दिलं की तर त्याच्यामध्ये ते करायची गरज पडत नाही आपल्याला.
हं. अच्छा.
फक्त कार्बन ज्यावेळी आपण टाकतो त्यावेळी वर्षाला सहाशे सातशे रुपये मेंटेनन्स येतो.
हं. ओके. म्हणजे लो मेंटेनन्स आहे.
लो मेंटेनन्स आहे.
ओके. तर तुम्ही बघू शकताय ह्यांच्याकडे चिमणीच्या अगणित अशा व्हरायटी आहे, वेगवेगळे ब्रँड्स आहेत आणि वेगवेगळ्या मॉडेल्समध्ये इथे अवेलेबल आहेत. अगदी सात आठ हजारापासून चौदा पंधरा हजारापर्यंत ह्यांच्याकडे चिमणीची व्हरायटी आहे. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा Prabhat kitchen ला.
सपोज ज्यांच्या घरी जागा स्पेस नाही आहे, जुनं मॉड्युलर किचन आहे किंवा स्टोरेज त्यांना जास्त द्यायचं आहे, चिमणीचं साईज कमी ठेवायचं आहे, तर हे सातशे ते हजार सक्शन पॉवरमध्ये आहे.
ओके. हं. कमी करायचं.
ते ओढायची कॅपॅसिटी जे आहे ते इकॉनॉमिकल जातं तुम्हाला.
अच्छा.
पण हा पण चिमणी चालतो. जिथं स्पेसच नाही तर तिथं काय करायचं, तर ह्या टाईपमध्ये चिमणी आपण लावू शकतात.
चालतं का? ओके, पण मग त्याचे काही ड्रॉबॅक्स असतात का?
काहीच ड्रॉबॅक नसतो. फरक कसं असतं की सक्शन पॉवर जास्त नसतं.
अच्छा.
म्हणजे पण बेसिकली काय असतो, समजा ह्याच्यात पण हजार सक्शनचा आपण घेतलं की तेवढं पण इनफ होऊन जातो.
हं.
पण ज्यांच्याकडे रफ अँड टफ यूज आहे, फार जास्त ऑइली आहे, तळण आहे, त्यांना एक मिनिमम बाराशे सक्शनचं चिमणी घ्यावे लागतात.
अच्छा. हो. ओके.
नाहीतर असं काय होतं की आपण चिमणी लावलं आणि वर्क होत नाही.
हो. बरोबर.
ते समजणं हा गरजेचं आहे की आपला रिक्वायरमेंट कसा आहे.
किती हां, आणि तुम्ही किती म्हणजे जास्त फ्राय करताय किंवा काय करताय त्याच्याप्रमाणे.
हो. कस्टमरनी जेव्हा सांगितलं की दादा आमचा हा यूज आहे, हा स्पेस आहे, मग त्याप्रमाणे आम्ही रिकमेंडेड करतात की तुमच्या घरी हा बसणार.
हं, हं. बरोबर. कुठ हां.
आणि सध्या कसं आहे, आपल्याकडे फ्री व्हिजिट चार्जेस आहे.
हो का?
म्हणजे कंपनीचा माणूस आपला माणूस जातो.
वाह! अच्छा.
समजा काय असतो, चिमणी बसवण्याच्या आधी आम्ही एक फ्री व्हिजिट करतो. मग त्याच्यामध्ये काय असतो, तुमचा जागा बघतो आम्ही.
त्यांची पूर्ण रिक्वायरमेंट स्टडी करता म्हणजे तुम्ही.
हां, मग त्यांना सांगतात की तुमच्याकडे हा चार पाच मॉडेलपैकी एखादी मॉडेल हा बसू शकतात.
ओके.
मग त्याच्यानंतर तुम्ही ठराव करा की तुम्हाला हा बसवायचा आहे की तो बसवायचा आहे.
अच्छा. तर मंडळी तुम्ही बघू शकताय, Prabhat kitchen मध्ये जर चिमणी खरेदी केलीत तर इन्स्टॉलेशन चार्जेस टोटली फ्री आहे. तुमच्याकडे बरेच सारे किचन टॉप्स दिसत आहेत, गॅस टॉप, तर काय ह्यांची रेंज काय आहे?
हो. हे चार हजार पासून तुम्हाला स्टार्ट आहे.
ओके.
बेसिक मॉडेल जसं घेतलं आणि प्रीमियम जसं घेतलं तसं रेंज आहे वेगवेगळं.
अच्छा, म्हणजे स्टील आहे किंवा ही तर वेगवेगळ्या सायझेसमध्ये आणि वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये क्वालिटीमध्ये आहे.
प्राईजमध्ये, क्वालिटीमध्ये आपल्याला भेटून जाणार.
तर सांगू शकतेस का ह्याची प्राईस काय आहे?
आता हा जातो तुम्हाला अकरा हजार पर्यंत.
ओके. हे हे काय आहे वरचं हे?
याच्यामध्ये हा टफन ग्लास आहे.
ओके.
म्हणजे हा जे ग्लास आहे, जनरली आपण जर बघायला गेलं की हा टोटली टफन ग्लास आहे.
ओके. बापरे!
हा कसा आहे, तुम्हाला अजिबात क्रॅक होत नाही.
My God. हो, गॉड. आणि हे तीन बर्नर.
तीन बर्नर.
अच्छा, आणि ह्याची काय खासियत आहे?
आता हे बघा, हा टू इन वन मॉडेल आहे. म्हणजे ज्यांना कट्टा कट करून आतमध्ये बसवायचं असतं, फक्त हा पार्ट दिसतो, तर तसं पण ठेवू शकतात.
हम्म. ओके. हां हां.
याच्या व्यतिरिक्त आपण याला टेबल टॉप पण ठेवू शकतात.
ओके, म्हणजे जसं आपल्या ह्याच्यावर गॅस.
हा, कन्सील फिटिंग पण होतो.
ओके.
आता हे सगळं जेवढं मॉडेल्स ठेवलं आहे ना, हे To in one models आहे.
अच्छा. okay. अच्छा.
तुम्ही कन्सील पण करू शकता, टॉपला पण ठेवू शकता.
ओके. बघा मंडळी, बघू शकताय वेगवेगळ्या टाईपचे मॉडेल्स आहेत तुम्हाला ह्यांच्याकडे दिसतील. हे बघा,
सॉरी,
अगणित अशी व्हरायटी ह्यांच्याकडे. मिनिमम काय रेंज चालू आहे?
चार हजार पासून स्टार्ट आहे आपल्याकडे सेगमेंट.
आणि स्टीलची?
स्टीलची पण अडीच हजार पासून स्टार्ट आहे. मग त्यात जसं मॉडेल तुम्ही घेणार, बर्नरची क्वालिटी आहे, स्टीलची क्वालिटी आहे.
ओके. ओके.
स्टीलमध्ये पण प्रीमियम पाहिजे की तोही रेंज भेटून जाणार तुम्हाला. दोन बर्नर, तीन बर्नर, चार बर्नर.
हा स्वच्छ सिरीज.
हम्म. आणि हे हे असं काय हे निघू शकतं ना?
नाही, हा डिटॅचेबल नाही आहे, डिटॅचेबल तो मॉडेल आहे.
अच्छा, हे हा.
हा दाखवून देतो.
अच्छा.
हे बघा, हा कसा आहे, लॉकिंग मॉडेल आहे.
ओके. ओके.
समजा काय पडलं की खालून काय क्लीन करायचं असेल, इझिली फडका मारू शकतात.
असेल तर अच्छा, म्हणजे फक्त हे असं असं होऊ शकतं.
आणि हे हो, आणि हे अनलॉक केलं की डायरेक्ट खाली आपण ठेवू शकतात.
ओके.
नवीन कॉन्सेप्ट जर सांगायला गेलं ना आपण,
हम्म.
खेचा थोडा कॉन्सेप्ट जर बघायला गेलं ना की हा एक मॉडेल जातो.
ओके.
पहिली गोष्ट की हा टोटली फ्रेमलेस गॅस आहे,
ओके. अच्छा.
काहीच नाही याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, दहा एम एमचा काच आहे, सगळ्यांचा सहा एम एम आठ एम एम काच असतो.
हम्म. ओके.
आणि हा बर्नर डिटॅचेबल आहे.
बघा.
हे ह्याच्यामध्ये मेन कसा फरक असतो, जे बर्नरचा आतमध्ये पाणी जाऊन खराब होतं ते कंप्लेन आहेच नाही.
हम्म.
याला काढून तुम्ही नळाखाली इझिली धुवू शकता.
हो.
याचा एक एक पार्ट सेपरेट होतो,
ओके, पण म्हणजे ह्याच्यात पाणी गेलं तरी काही होत नाही?
काही इश्यू नाही.
हां.
याचा एक एक पार्ट सेपरेट होतो क्लिनिंगला. आणखी एक त्रास कसा असतो इंडियन कुकिंगमध्ये, हल्ली जे फ्लॅट छोटा झालेला आहे, किचन प्लॅटफॉर्मवरती जागा कमी आहे, तर गृहिणीचं कसं असतात की जागा भेटत नाही आम्हाला सगळं.
हॅलो. हम्म. बरोबर. तर इथे चॉपिंगसाठी. हां. बरोबर. हो.
मग समजा हा काढला आपण बर्नर, त्याच्यावरती पोलपाट ठेवा, चॉपिंग बोर्ड ठेवा, easily rough and tough use करू शकतात, काहीच नाही.
हो, बरोबर. ओके. मग ह्याला काही स्क्रॅच वगैरे काहीच येत नाही.
आता वॉरंटीचं जर बोलायला गेलं, लाईफ टाईम म्हणजे दहा वर्ष काचाची कंप्लीट वॉरंटी आहे आणि पाच वर्ष पूर्ण प्रोडक्टची.
हां. हो का? तर बघू शकता, टू इन वन आहे. इथे तुम्ही चॉपिंग करू शकता, पोळ्या चपात्या लाटू शकता आणि आरामात हे तुम्ही पूर्ण बर्नर जो आहे तो पाण्याखाली नेऊन धुवू सुद्धा शकता.
हे पूर्ण निघतो, एक एक पूर्ण पार्ट निघेल.
हे बघा, पूर्ण असा तुम्ही कुठे बघितलाय का बर्नर? हा पूर्ण काढून आपण बेसिन खाली वॉश करू शकतो. तर ह्याची दादा का कॉस्ट काय असेल?
बघा, कंपनी कॉस्टिंग याची सत्तावीस हजार आठशे नव्वद आहे, पण सध्या जी आपली ऑफर प्राइसिंग चालू आहे त्याच्यामध्ये सोळा हजार नऊशेला आपल्याला बसतो फ्लॅट ऑफरमध्ये.
हो, खूप छान आहे, मस्तच ऑफर आहे.
ठीक आहे, हा फास्ट टाइममध्ये आपण सगळं उघडून घेतो.
अच्छा, हे बघा, हे बघा, हे सगळे चार ते पाच हजारापासून हे चालू आहेत. बेसिक अडीच हजारापासून देखील चालू आहेत स्टीलच्या. खूप छान कलेक्शन आहे तुमच्याकडे. हे पण घेऊया.
मध्ये कसं आहे की U V, R O, R O plus U V, alkaline series सगळे ब्रँडचा भेटून जाणार.
अच्छा, अल्कलाईनवाले पण आहेत का म्हणजे?
जसं मोठमोठ्या हो जसं मोठमोठ्या ब्रँड बघायला गेले, ॲक्वागार्ड आहे, हॅवेल्स आहे, ल्युप्युअर आहे, प्युरिट आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपलं एओ स्मिथ आहे, सगळं ब्रँडेड वस्तू भेटणार आपल्याला.
ओके. अच्छा. ओके. अच्छा, तर हे हे स्मिथचं कसं आहे? ए ओ स्मिथचं?
हा वाला कसा आहे, R O plus U V model जातो.
ओके.
आता ह्याच्यामध्ये हा मॉडेल जर बघायला गेला आपण, ह्याच्यामध्ये गरम पाणी सुद्धा येतो, रेग्युलर पाणी प्लस गरम पाणी.
हं. हो का? अच्छा, वा.
याच्यामध्ये पण दोन व्हॅरियंट येतो, एक यू व्ही पण घेऊ शकतात, R O plus U V मध्ये पण घेऊ शकतात.
आणि आर ओ पण. ओके.
तर काय ह्याची काय कॉस्ट जाते गरम आणि सा- साध्या पाण्याची?
ही तुम्हाला सतरा हजार नऊशेला जातो यू व्ही मॉडेल.
ओके. आणि you
आणि आर ओ घेतलं जर आपण तर ते जातो तुम्हाला एक एकोणीस हजार पाचशेपर्यंत.
ओके. आणि विथ अल्कलाईन असेल तर?
विथ अल्कलाईन हॅवेल्समध्ये सध्या जे रेडी मॉडेल आहे ते तुम्हाला जातो सोळा हजार नऊशेपर्यंत.
अच्छा. ओके.
आणि हा आपला सगळ्यात रेग्युलर मॉडेल म्हणजे के डी एम सी जे पाणी आहे बेसिक यू व्ही लावायचं आहे, हा तुम्हाला साडेसात आठ हजारपासून स्टार्टिंग मॉडेल आहे.
ओके. हो हो. अच्छा, म्हणजे बेसिक मॉडेल झालं ना. ओके.
हा जे आहे एओ स्मिथमध्ये आहे double U V chamber, India's first double U V chamber purifier आहे.
अच्छा.
म्हणजे एकच पाणी तुम्हाला दोनदा यू व्ही चेंबरनी पास होतो. मग त्यात कसं आहे, बॅक्टेरिया वगैरे जी आहे ॲक्टिवेट होण्याचे चान्सेसच कमी होऊन जातात तुम्हाला.
बरोबर. अच्छा. अच्छा. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह सुद्धा आहेत का?
Microwave, O T G आणि त्याच्यानंतर इनबिल्ट सिरीज पाहिजे तर इनबिल्ट सिरीज पण आहे.
O T जी. हां. हो का? ग्रेट. हे बघा, इनबिल्ड आहेत, एकदम सुरेख, मस्तच आहे हे, छान ऑप्शन.
म्हणजे कसं एक लॉंग युनिट असतो त्याच्यामध्ये बसवायचा आहे जर तर डायरेक्टली हे बसवू शकतात आपण ह्या टाईपमध्ये.
हां, खरंच छान आहे हे.
हे बघा,
मस्त आहे ना इनबिल्ड.
चक्कीमध्ये नटराजचा आहे हा मॉडेल.
ओके.
याच्या व्यतिरिक्त हा एक मॉडेल धारा कंपनीचा जातो. आता हा कसं आहे, पूर्ण स्टीलचे चेंबर आहे,
अच्छा, म्हणजे इझी टू यूज आणि easy to clean.
म्हणजे Easy to clean.
Okay.
आणि कसा हा फुल्ली ऑटोमॅटिक आहे, म्हणजे कुठलंही धान्य कडधान्य आपण इथून टाकलं की त्याला कसं फक्त डोर लावलं की chakki on, डोर ओपन केलं की chakki बंद, ऑटोमॅटिक.
अच्छा. okay. बाहेर क कचरा म्हणजे बाहेर काय हं.
नॉईज लेवल पण एकदम कमी जातो,
अच्छा, म्हणजे सतत असं बघत राहायला नको.
गरजच नाही. समजा तुम्ही ह्याच्यामध्ये काय धान्य कडधान्य टाकलं, त्याच्यानंतर तुम्ही लॉक लावून बाहेर पण गेले की धान्य संपलं की ऑटोमॅटिक बंद होतो तो.
ओके. हां. ते तरी ते आपोआप. हां. ओके. काय याचं कॉस्ट आहे?
हे जातो अठरा हजार पर्यंत आपल्याला.
ओके.
ह्याच्यामध्ये मटेरियल वेगवेगळे आहे, पंधरा हजार पासून स्टार्ट असतो. मग त्यात मॉडेल जसं घेतलं तसं कॉस्टिंग जातो आपल्याला.
अच्छा. ओके. छान आहे. तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ अगदी युजफुल वाटला असेल आणि जर तसा वाटला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.